या डॉक्युमेंटरीमध्ये दाखवलेली सर्व चित्रफीत, माहिती आणि विद्यार्थ्यांशी संबंधित तपशील शैक्षणिक आणि सामाजिक जाणीवा वाढवण्याच्या उद्देशाने सादर करण्यात आले आहेत. या मुलांचे आणि त्यांच्या कुटुंबांचे खाजगी हक्क संरक्षित राहतील याची पूर्ण काळजी घेण्यात आली आहे. या डॉक्युमेंटरीतील मजकूर कोणालाही दुखवण्याचा, वैद्यकीय सल्ला देण्याचा किंवा कोणत्याही संस्थेची टीका करण्याचा हेतू नाही. ही कथा आहे काही नाजूक मनांची, काही निरागस हसण्यांची आणि काही अशा मुलांची ज्यांना जगानं नेहमी समजून घेतलं नाही, पण तरीही त्यांनी हसणं सोडलं नाही. आज आपण घेऊन आलो आहोत GCOEARA म्हणजेच Government College of Engineering and Research Avasari च्या C S A C Civil Services Aspirant क्लबच्या सदस्यांनी मनापासून तयार केलेला हा विशेष माहितीपट. तर चला या मुलांच्या जगात एक नजर टाकूया, त्यांच्या संघर्षाकडे, त्यांच्या स्वप्नांकडे आणि त्यांच्या हसण्यात दडलेल्या त्या अमाप धैर्याकडे. तर आज आपण इथे मानसिकदृष्ट्या अडचणीमध्ये असलेल्या मुलांच्या समस्या व त्याचबरोबर त्या समस्या सोडवण्यासाठी आपण एक संस्था किंवा जबाबदार नागरिक म्हणून कुठले पावलं उचलू शकतो यावर चर्चा करत आहोत. आणि खरं तर म्हणावं, ही जी मुलं आहेत मानसिकदृष्ट्या दुर्बल किंवा बौद्धिकदृष्ट्या दु दुर्बल असलेली मुले, ही मुले एक आपल्या समाजाचा एक महत्त्वाचा घटकच आहेत. आणि हूच्या व त्याचबरोबर युनिसेफच्या अहवालानुसार सुमारे दर सहा मुलांपैकी एक मुलगा काही ना काहीतरी मानसिक समस्येमध्ये तो एक बसलेला आहे, त्याला काहीतरी एक अडचण आहे, मानसिक अडचण. आणि त्याचबरोबर आपल्या देशाच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार, लोकसंख्येच्या जनगणनेनुसार सुमारे सात पॉईंट आठ मिलियन म्हणजे सत्तर लाख ऐंशी हजार मुलांना एक बौद्धिक आणि मानसिक आजार आहे. चला तर मग आता या pabal येथील असलेल्या मतिमंद मुलांच्या निवासी शाळेची माहिती आपण जाणून घेऊया.
तर आज आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील pabal या गावात. या छोट्याशा गावात उभी आहे एक संवेदनाची जागा, मतिमंद आश्रमशाळा pabal. ही शाळा भवन शिक्षण संस्था बीबीजी ग्रुप यांच्या विशेष प्रयत्नातून स्थापन झाली. उद्दिष्ट एकच, समाजातील त्या विशेष मुलांना शिक्षण, संस्कार आणि आत्मविश्वास देणे, जे मानसिकदृष्ट्या इतरांपेक्षा थोडे वेगळे आहेत, पण अमर्याद भावनांनी आणि प्रेमाने जगतात. ही शाळा दोन हजार एक साली स्थापन झाली. शाळेच्या शाळेत सुमारे साठ विद्यार्थी आहेत. शाळेच्या स्थापनेपासून आजपर्यंत त्यांनी अनेक अडचणींवर मात केली. आर्थिक अडचणी, साधनसामग्रीचा अभाव, समाजातील गैरसमज, पण शिक्षक आणि पालक यांच्या अथक प्रयत्नांनी ही शाळा आज आशेचा किरण बनली आहे. इथे फक्त शिक्षण नाही, तर जगण्याचे धडे दिले जातात. ही मुलं आपल्यापेक्षा वेगळी आहेत, पण त्यांचं हृदय मात्र देवासारखं शुद्ध आहे. त्यांना गरज आहे आपल्या प्रेमाची, आपल्या स्पर्शाची, आपल्या साथीतल्या हसण्याची. चला तर अशा देवदूतांसारख्या मुलांना आपला हातभार लावूया. त्यांच्यासाठी हात पुढे करणे म्हणजे दया नव्हे, ती आपली जबाबदारी आहे.
हीच मुलं त्यांच्या निरागसतेने, चिकाटीने जग अधिक सुंदर बनवतील, मनाला माणुसकीची खरी ओळख देतील.
आता या माहितीनंतर आपण वळूया क्लबमध्ये झालेल्या संवादाकडे.
जसं की सरांनी सांगितलं, आलेल्या हूच्या अहवाल अहवालानुसार भारतातील जवळपास सात पॉईंट आठ मिलियन लोकसंख्या ही या आजाराशी झुंजत आहे. म्हणजे सात पॉईंट आठ मिलियन लोकसंख्या ही काही कमी नाही, तर भारतातील लोकसंख्येचा तो एक अविभाज्य घटक आहे आणि त्या घटकाशी निगडीत असलेल्या समस्या आपण एक जबाबदार भारता भारतीय नागरिक म्हणून त्या समस्यांकडे आपण बघणे किंवा त्या समस्यांचे निराकरण करणे गरजेचं आहे. त्यातील महत्त्वाची समस्या म्हणजे शिक्षण. मानवाच्या चार मूलभूत गरजामध्ये शिक्षण एक महत्त्वाची गरजा, पण त्या घटकासाठी शिक्षणा शिक्षणाच्या बऱ्याचशा सुविधा या भारतामध्ये उपलब्ध नाहीत. जसे की त्या मुलांसाठी लागणार लागणारे प्रशिक्षित शिक्षक वर्ग, जसं की भारतीय मंत्रालयाच्या अहवालानुसार भारतातील फक्त पंचवीस ते तीस टक्के शाळांमध्येच प्रशिक्षित शिक्षक वर्ग उपलब्ध आहे किंवा त्या मुलांकडे बघण्याचा आपला सामाजिक, मानसिक किंवा पा पालकदृष्ट्या असणारा जो दृष्टिकोन आहे तो वेगळा आहे. पालक अजूनही अशा मुलांना एक्सेप्ट करत नाहीत की ह्याला काहीतरी आजार आहे.
या विद्यार्थ्यांच्या संघर्षाच्या प्रवासात सर्वात मोठा आधार असतो तो म्हणजे शिक्षकाचा. तर आता याच्यावर शिक्षकाचं काय म्हणणं आहे ते पाहूया.
आणि पण करून पालक असे आहेत की आपला मुलगा सहा वर्षाचा झालाय, त्यांच्या लक्षात आलं की आपला मुलगा विशेष आहे, तर ते लगेच या ही शाळा शोधत इथे येतात. आणि जेव्हा ऍडमिशन झाल्याच्या नंतर जेव्हा आम्ही त्याची बेस लाईन काढतो, म्हणजे मुलगा नवीन आला ना आमच्या वर्गात, तर आम्ही त्याची बेस लाईन बेस लाईन म्हणजे त्याला काय काय येतं प्रॉपर, आणि ज्या गोष्टींवर त्याला येत नाही ना तिथून आमची सुरुवात असते. इव्हन मग त्याला जर शर्टाचं बटन लावता येत नसेल ना, तर आमचा पहिला पाठ तोच असतो की त्याला बटन लावायला शिकवणे किंवा मग स्वतः आंघोळ करणे, आंघोळ करायला शिकवणे. जे आमच्या शाळा निवासी म्हणजे सकाळी नाईटला शिपाई असतात, जे सकाळी त्यांना आंघोळ घालतात, तर आम्ही त्या शिपायांना इन्स्ट्रक्शन देतो की अमुक एक विद्यार्थी असा आहे, त्याला स्वतःच्या हाताने आंघोळ येत नाही, तुम्ही प्लीज त्याला सूचना द्या. मग सकाळी ते सूचना देतो. किंवा मग आम्हाला जर दिवसभराच्या शाळेच्या वेळेमध्ये फार वेळ राहिला तर आम्ही सुद्धा नळावर जाऊन, बाथरूममध्ये जाऊन त्या मुलांना सूचना देऊ शकतो. गरम पाणी उपलब्ध झाले तर कदाचित आम्ही कधी कधी त्या मुलांना आंघोळही घालतो. ही हे खूप गरजेचं आहे, जेणेकरून हे विशेष मुलं नंतर ते त्यांच्या सामाजिक जीवनामध्ये घरी गेल्याच्या नंतर ते असं वागलं पाहिजे.
खेळ, कला, शिक्षण या सर्व गोष्टी त्यांच्या प्रगतीसाठी महत्त्वाच्या आहेत, पण खरी काळजी घ्यायला हवी ती त्यांच्या मनाची, कारण मानसिक आरोग्य त्यांच्यासाठी सर्वात मोठं आव्हान आहे.
विशेष शिक्षण शाळांमध्ये अजून एक समस्या म्हणजे अपुरी पायाभूत सुविधा. याच्यामध्ये मेनली असतं की ज्या therapy rooms, sensory spaces, ramps, wheelchairs किंवा स्पेशल चेअर्स असतात त्यांचा अभाव असतो. या सेन्सरी स्पेसेस, थेरपी रूम्स यांचा उपयोग काय? ज्या थेरपी रूम्स आहेत त्याच्यामध्ये ज्या मुलांना सेन्सरी किंवा भाषिक अडचणी आहेत त्यांना थेरप थेरपी दिली जाते किंवा ज्या सेन्सरी स्पेसेस आहे त्याच्यामध्ये जे ऑटिझम असलेल्या मुलांना त्याच्या भावना कसं व्यक्त करावा हे सांगितले जातं. त्याच्यानंतर रॅम्स, एका एन जी ओच्या अहवालानुसार अजून पण महाराष्ट्राच्या चाळीस टक्के ग्रामीण भागात रॅम्स नाही आहेत.
या छोट्या छोट्या प्रगतीतच दडलेली आहे मोठी आशा. या मुलांचा हसरा क्षण सांगतो की योग्य मदत मिळाली तर काहीही अशक्य नाही. जीवनाने त्यांच्यासमोर अनेक अडथळे उभे केले, पण तरीही हे बघा, रंगाच्या जगात हरवून ते आजही हसू शकतात, खेळू शकतात. या छोट्या हातांकडे पहा, रंगाने माखलेल्या पण स्वप्नांनी भरलेल्या. त्यांच्या चेहऱ्यावरच्या निरागस हसण्याला पहा. किती मोठा संघर्ष पार करून यावं लागतं हे फक्त त्यांनाच माहीत. पण या चेहऱ्यांच्या मागे एक सत्य दडलं आहे, ज्याच्याकडे आपण अनेकदा दुर्लक्ष करतो.
मेनली जे मेंटली डिसेबल मुलं असतात त्यांच्यामध्ये एक मुख्य समस्या म्हणजे सामाजिक कलंक आणि छळ. ते जेव्हा ह्या मेंटल स्टेजमधून सफर करत असतात, त्यांना समाजाकडून एक सपोर्टची गरज असते, पण तो त्यांना मिळत नाही. मेनली शिक्षण किंवा बाकीच्या गरजा ज्या गरजेच्या आहेत, त्याच्यामध्ये त्यांना मेंटल थेरपी आणि त्यांना चिडवणं किंवा ते समाजामध्ये एक सामान्य माणसासारखं आयुष्य जगू शकत नाहीत. या सगळ्या गोष्टींमुळे त्यांचा जो आत्मविश्वास आहे तो कमी होतो.
या समस्येवर मुख्याध्यापक सर काय बोलतात ते बघा.
सर, पालकांचा प्रश्न आला, तुम्ही असं कुठं तुम्हाला जाणवलं की पालक अशी मुलं असल्यामुळे दुजाभाव करतात त्यांचा, असं थोडं असतात?
असतं. नाही नाही, त्याच्यापेक्षा बी काही पालक म्हणजे निग्लेक्ट करतात, सोडून देतात बरेचसे. इथं सोडले ना येत बी नाही.
या मुलांना पुढे जाऊन कमवता येणार नाही, यामुळे त्यांना या घरातलं ओझं समजलं जातं, त्यांना घराबाहेर काढलं जातं. परंतु त्यांचा उदरनिर्वाह होऊ शकतो असे पण ते कामं करू शकतात. आणि अशीच काही उदाहरणं मुख्याध्यापक सरांनी दिली.
आपण बघतो की प्रत्येक वे- मुलामध्ये एक वेगळी क्षमता आहे, तर ती तुम्हाला कसं कळून येते का हा हे करू शकतो आणि त्याच पुढे जाऊन की त्यांचं करिअरमध्ये तुम्ही फ्युचर कसं बघता?
हं. काय असतं, जेव्हा सुरुवातीला मुलगा आमच्यात प्रवेश घेतला जातो त्यावेळेला त्याच्या केस हिस्ट्रीपासून ते म्हणजे जन्मापूर्वी, जन्मानंतर आणि जन्म झाल्यानंतर, नेटल, प्रीनेटल आणि पोस्टनेटल अशा क्षेत्रामध्ये आम्ही त्याचे पूर्ण हिस्ट्री घेतो, केस हिस्ट्री. त्यानंतर ऑक्युपेशनल थेरपी, फिज थेरपी आणि गणिती, म्हणजे त्याला काय काय येतं त्यावेळेला पूर्ण आम्ही त्याचं निरीक्षण करतो, अभ्यास करतो आणि त्या वर्गात टाकणे किंवा त्याच्या क्षमता काय तिथंच ओळखतो.
म्हणजे आम्ही असं आम्हाला कळेल की माझे विद्यार्थी काय करत आहेत, शाळेचे माझे विद्यार्थी.
हा, माझे विद्यार्थी बरेचसे मुलं, एक मुलगा तर चिंचोशी इथे लागलेला आहे, दीपक शिंदे म्हणून.
हम्म.
तो आता सध्याला जे कृषी कृषीसाठी लागणारे साहित्य जे भेटतात तिथं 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 जॉब भेटलेला आहे त्याला. एक मुलगा आहे अं, साफसफाईचं जे अं, हे राहतं अं, शिक्रापूरला, त्या क्षेत्रामध्ये तो तिथं जॉबला आहे, त्याला वीस बावीस हजार रुपये पगार. पुन्हा इथं अवसरीच्या तिथंच पारगाव लोखंडे काहीतरी तिथला मुलगा अं, पाण्याचे जे जार असतात ते त्या ह्याच्यावर जॉब. ह्यांच्या परीने जे जे हे करता येईल ते आम्ही अं, त्यांच्याशी म्हणजे दुकानदाराशी आम्ही अं, संपर्क साधतो किंवा त्यांना सांगतो ही मुलं कशी आणि त्यांना जॉब कसा म्हणजे त्यांना कसं हँडल करायचं.
अशा मुलांसाठी त्यांची कला हा एक योग्य उदरनिर्वाहाचा मार्ग असतो आणि त्या कला जोपासण्यासाठी, त्या कलेला वाव मिळण्यासाठी कार्यशाळेची गरज असते.
त्याचप्रमाणे आणि एक समस्या असते ह्या मुलांची की ह्या मुलांना पुढे जाऊन रोजगार कसा भेटेल. तर इथे ते कन्सेप्ट एक कार्यशाळेची. आता मोठ्या मोठ्या ज्या संस्था यासाठी काम करतायत ना, तिथे कार्यशाळा उपलब्ध आहेत. कार्यशाळा काय करते की ह्या मुलांना छोटे छोटे स्किल शिकवते, जसं की मेणबत्त्या बनवणं, पणत्या बनवणं, आकाशकंदील बनवणं, वह्यांना स्टॅपल करणं, असे जे स्किल्स असतात ते मुलं पुढे जाऊन त्यांचा छोटा छोटा रोजगार उपलब्ध करू शकतात. ह्या कार्यशाळा शासनाने जिथे जिथे ह्या संस्था आहेत ज्या ह्या मुलांसाठी काम करतात त्या ठिकाणी कार्यशाळा उभारणी करून दिली पाहिजे, जेणेकरून हे स्किल्स त्या मुलांनी शिकल्यावर ते जेव्हा पुढे जाऊन कुठेतरी जातील तेव्हा ते त्यांचा उदरनिर्वाह करू शकतील.
अशा कार्यशाळेची गरज या शाळेलाही आहे.
ॲज अ शिक्षक म्हणून अ, आता सध्या तरी मला असं वाटतं की आमच्या शाळेमध्ये फक्त एका शाळेची गावाची आहे. म्हणजे जर आमच्या शाळेत तालीम शाळा सुरू झाली ना, तर अकरा वर्षाच्या नंतर आमच्या मुलांना बाहेर जायची गरज नाही.
अशा मुलांना शिकवायला शिक्षकांना योग्य प्रशिक्षणाची गरज असते आणि याच्यावरच क्लबमध्येही संवाद झाला.
भारतात शिक्षण मंत्रालयाच्या अहवालानुसार फक्त वीस ते पंचवीस टक्के शाळांमध्ये प्रशिक्षित स्पेशल टीचर्स अर्थात विशेष शिक्षक उपलब्ध आहे आणि विशेष शिक्षकांशिवाय विद्यार्थ्यांना योग्य वैयक्तिक लक्ष आणि त्यांच्या गरजेनुसार शिक्षक शिकवण्याची पद्धती मिळत नाही आणि यामुळे अनेक विद्यार्थ्यांची स्ट्रेंथ, वीकनेस, त्यांचे प्रॉब्लेम्स आणि लर्निंग स्पीड ओळखली जात नाही आणि प्रॉपर गायडन्स नसल्यामुळे ते मागं पडतात आणि त्यांचा आत्मविश्वास कमी होतो. आणि विशेष शिक्षकांची कमतरता असल्यामुळे समावेश शिक्षणाचा खरा उद्देश अपूर्ण राहतो आणि यामुळे विद्यार्थ्यांची प्रगतीवर थेट परिणाम होतो.
एवढ्या शिक्षकांची गरज का लागते असा हा प्रश्न आम्ही त्यांना विचारला, तर तेथील असलेल्या शिक्षिकेने काय उत्तर दिलं ते बघा.
नॉर्मल शाळेमध्ये बघा, एक शिक्षक वर्गात येतात आणि डायरेक्ट सरसकट चाळीस पन्नास विद्यार्थ्यांना शिकवतात आणि निघून जातात. तसं इथं नाही करता येत. आता हा प्रॉपर माझा वर्ग आहे, माझ्या वर्गामध्ये एकूण दहा विद्यार्थी आहे, तर मला इंडिव्हिज्युअली एक एक विद्यार्थ्याजवळ घेऊन शिकवावं लागतं. म्हणजे मी त्याच्या जवळ जाणे, जर येत नसेल तर अक्षरशः त्याच्या शेजारी बसून त्याचा हात हातात घेऊन त्याला गिरवायला शिकवणे, इथून आमची कसरत असते, इथून आमची सुरुवात असते. म्हणजे आपोआपच माझा स्पर्श त्याला मिळणार, त्याला माझ्याकडनं भावनिक आधार मिळणार की नाही माझ्या मॅडम माझ्याकडनं करून घेतात, माझ्या मॅडम मला शिकवतात बरं का, मला रंगवता येत नाही, माझ्या मॅडम मला हाताने धरून रंगवून शिकवतात. म्हणजे आम्हाला वेगळं असं करायची काही गरज नाही. ऑलरेडी शासनाने तरतूदच तशी केलेली आहे की मतिमंद मुलांच्या शाळेमध्ये एका शिक्षकाला कमीत कमी आठ आणि जास्तीत जास्त दहाच विद्यार्थी द्यायचे, याच्यावरती विद्यार्थी देत नाही. आणि आम्हाला त्या दहा विद्यार्थ्यांना बोलण्याचा खूप सारा प्रॉब्लेम आहे. स्पीच सायकोलॉजिस्ट आणि फिजिओथेरपिस्ट हे दोन्ही दिले आम्हाला खूप गरजेचे आहे. आम्ही यांची महिन्यातून एकदा दोनदा भेटी घेतो. आम्ही यांच्या यांच्या यांच्याकडनं आम्ही वेगवेगळ्या उपयोजना शिकून घेतो आणि शाळेत आमच्या मुलांवर यांचा अप्लाय करतो. कारण आमच्याकडे अशी मुलं आहेत की ज्यांना मतिमंदत्वासोबत फिजिकल हँडिकॅप पण आहे, स्पीच प्रॉब्लेम पण आहे, म्हणजे वेगवेगळे त्यांचे प्रॉब्लेम्स आहेत. तर त्या प्रॉब्लेम्सवरती पण आम्हाला काम करायचं असतं.
महाराष्ट्रामध्ये असलेली या मुलांची संख्या व त्याचबरोबर आपण एक जबाबदार नागरिक म्हणून त्यांच्यासोबत कसे वागले पाहिजे याबद्दल आपल्याला मुख्याध्यापक सर बोलताना दिसतात.
अ, आपल्याला आता समजा महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये अशी किती मुलं असतील?
बरेचसे, म्हणजे मला असं वाटतं नऊशे नऊशे जर शाळा धरल्या आणि त्यात चाळीस जर धरलं, नऊ चक छत्तीस, छत्तीस हजार विद्यार्थी शिक्षण.
किती टक्के म्हणजे सामान्य? हं. हं.
तर तुमच्या या संस्थेची वर्तमानमध्ये कोणती समस्या आहे?
नाही नाही मदत सर्व बाजूने. म्हणजे अगोदर जसं आमच्या शाळा काय करते, आमची शाळा काय करते अगोदर सांगतो. अगोदर समाजात कसं व्हायचं, दगड मार धोंडे मार, ही पूर्ण कमी झाल्या.
हं, हं.
कुठं मध्ये का तुम्हाला दिसतो का तसं? हे ह्या शाळेचा परिणाम आहे. आणि ह्याच्या पुढं काय पाहिजे तर अवेअरनेस सगळ्या समाजाला.
हं.
आमचं एक मत आहे की ह्यांना समजावून समजावून घ्या, त्याला डिवचू नका,
येस. बरोबर.
एवढंच आमचं मत आहे माझं.
सर, त्याच्यासाठी आपण काय करू शकतो?
हा, जर आपल्या समोर मुलगा आला असेल त्याला समजून घेणे, त्याच्या भावना महत्वाचं काय, त्याच्या मनात काय चाललंय, कोणी असो, तो छोटा जरी मुलगा असेल मोठा जरी मुलगा असेल, त्याच्या मनात काय चाललंय, त्याच्या हसण्याहून त्याचं आपल्याला लक्षात येतं.
या मुलांना सफलतेची आणखी एक पायरी म्हणजे स्पोर्ट्स. त्यांना कधी शब्द जमत नाहीत, कधी भावना व्यक्त होत नाहीत, पण खेळाच्या मैदानावर तिथे ते स्वतःला मोकळं सोडू शकतात. अशावर मुख्याध्यापक सर बोलतात.
आणि सर, इथे त्यांच्या क्रीडा संकुलनसाठी काही केलं जातं?
हा, क्रीडा संकुलासाठी काय होतंय, आता पुण्यासारख्या ठिकाणी बालकल्याण संस्था आहे, तिथपर्यंत आम्ही पोहोचू शकत नाहीये. मग त्यांनाही सांगितलं होतं आम्ही की आसपास कुठंतरी करा, जेणेकरून त्या मुलांना संधी भेटेल, खेळण्याची संधी जास्ती. आता कसं होतं, बालकल्याणला मुलं गेली की दिवसभर पोहण्याची संधी तिथे सगळे उपलब्धता आहे, पण इथं नाहीये. ज्या मुलांना पोहायचं प्रत्येक शाळेत प्रत्येक आयटम भेटेलच असं नाही. त्यामुळं आमच्या भागात बी ह्या दिव्यांग मुलांसाठी अं, जे खेळण्याचे साहित्य आहे ते उपलब्ध होणार.
याचबरोबर त्यांनी अशा मुलांना स्पोर्ट्समध्ये आरक्षणाचाही मुद्दा काढला.
ह्या मुलांना जर प्रथम श्रेणीत आले मुलं, त्या मुलांना तरी जसं तीन टक्के आरक्षण, दोन टक्के आरक्षण, एक टक्के आरक्षण ह्या मुलांसाठी सुद्धा असावं.
या मुलांसोबत एक दिवस घालून एक गोष्ट स्पष्ट जाणवली आणि तिथल्या प्रिन्सिपल सरांनी पण सांगितलं की मतिमंदत्व हा आजार नाहीये, ती एक अवस्था आहे. तर या डॉक्युमेंटरी दरम्यान आपण त्यांच्या वेगवेगळ्या समस्या जाणून घेतल्या, तर त्यातून एक गोष्ट अजून एक स्पष्ट समजली की त्यांना सहानुभूती नकोय, त्यांना हवंय थोडा वेळ, थोडं प्रेम, थोडी मदत हवंय. याद्वारे मी तुम्हा सर्वांना आवाहन करतो, महाराष्ट्रात pabal सारख्या अशा अनेक शाळा आहेत, तिथे जा, भेट द्या, हवी ती मदत करा, जसा आधार देतील तसा आधार द्या. तर चला आपण सर्व मिळून या मुलांसाठी उजेड राखूया, कारण ते अपूर्ण नाहीत, ते अपूर्णतेतले परिपूर्ण आहेत. धन्यवाद.
या छोट्या छोट्या हातांनी आज रंगामध्ये खेळून दाखवलं, मैदानावर धावून दाखवलं आणि जीवनाच्या प्रत्येक परीक्षेत आपल्याला शिकवूनही दाखवलं की मर्यादा ही त्यांच्या मनाची नाही, ती फक्त समाजाच्या नजरेची आहे. ही मुलं अपंग नाहीत, ते फक्त वेगळ्या पद्धतीने जगतात, वेगळ्या पद्धतीने प्रेम करतात आणि वेगळ्या पद्धतीने स्वप्न पाहतात. त्यांना हवी फक्त एक गोष्ट, स्वीकार, प्रेमाचा एक छोटासा हात आणि विश्वासाचा एक शब्द, तू करू शकतोस. आज या शाळेत त्यांनी दाखवलेलं हसू, दाखवलेला आत्मविश्वास, दाखवलेलं धैर्य हे सर्व सांगतं की योग्य वातावरण मिळालं तर ही मुलं केवळ बदल घडवून आणू शकत नाही, तर अगदी जगही बदलून टाकू शकतात.